कराडला मूकबधीर विद्यार्थ्यांनी बोलता येत नसतानाही केली खानाखुणांच्या साह्याने मतदान जागृती. कराडच्या मूकबधीर शाळेतील उपक्रम स्वीप पथकाच्या माध्यमातून पार पडला मतदान जागृतीचा अनोखा कार्यक्रम. सातारा लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कराड उत्तर व दक्षिण स्वीप पथकाच्या माध्यमातून कराड येथील डॉक्टर दशी एरम अपंग सहाय्य संस्थेचे मूकबधीर विद्यालय कराड येथे मतदान जनजागृती करण्यात आली. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी बोलता येत नसतानाही खानाखुणांच्या साह्याने सर्वांनी मतदान करावे असे सांगत मतदान जागृती केली. यावेळी स्वीप पथकातील महेंद्र भोसले यांनी मतदान करण्याची आवश्यकता याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. आनंदराव जानुगडे यांनी प्रतिज्ञा वाचन केले. प्रदीप बंडगर यांनी आपण आपल्या पालकांना मतदान करण्यास सांगावे व त्यांच्याकडून मतदान करून घ्यावे असे आवाहन केले. यावेळी मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या साहाय्याने खानाखुणा करून मतदान जागृती केली. यावेळी स्वीप पथकाचे सदस्य गोविंद पवार, अनिल काटकर, संतोष डांगे, ऋषिकेश बोटे, सुनील परीट यांच्यासह मूकबधीर विद्यालयाच्या प्राचार्या सौ अश्मिनी हनमसागर, संगीता यादव, सीमा कारंजे, निरंजन साळुंके, निखिल पुजारी, अमन बारगीर व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.